उंचावलं ना, हे करमाळ्याला शहराचं जे स्वरूप आलंय फक्त प्लॉटचे रेट वाढलेत म्हणून आले, बाकी काही नाही. बायपास झाला, तो बायपास विनोदभाई कुठल्या साली झाला, कुणी केला? एम I D C झाली कुठल्या साली झाली, कधी कार्यान्वित झाली? त्याच्या पुढं आपला विकास काय झालाय? फक्त प्लॉटचे रेट वाढले तेवढाच विकास झालाय. ह्या करमाळा शहराला विकास बघायचं जर झालं तर एखादं बारसं ठेवावं लागेल, मुलाचं नाव विकास ठेवावं लागेल, तेवढाच विकास बघावा लागेल आपल्याला. ही माझ्या करमाळा शहराची अवस्था झाली. मला टीका कुणावर करायची नाही, मी वैयक्तिक कुणावर बोलत नाही, मी फरक दाखवून देतो. एका लोकप्रतिनिधीचे कर्तव्य काय असतात. एकदा आमदार म्हणून तुमचं काम करण्याची संधी या पोराला द्या. विश्वास ठेवून ह्या पोराला आमदार होण्याची संधी द्या. मतदान मला देणार आहेत तुम्ही, पण आमदार तुम्ही होणार आहेत. तिथं असलेला माने कुर्टीकर, ती दीपक माने आमदार होणार आहे. समोर बसलेला बजरंग पाटील आमदार होणार आहे. तिथं बसलेला फैयाज शेख आमदार होणार आहे. इथं बसलेला दिनेश मेहर आमदार होणार आहे. ते रामभाऊ हाके आमदार होणार आहे. हे अंगद देवकते आमदार होणार आहे. इथं बसलेला अर्जुनराव गाडे आमदार होणार आहे. तिथं बसलेला डॉक्टर रोकडे आमदार होणार आहे. रवी शेळके आमदार होणार आहे. आमदार जनतेला व्हायचा असेल तर मतदान दिग्विजयला द्या. एखाद्या आमदाराच्या दारात जाताना भीती वाटती, दत्तुबा बोलावं का नाही. एखाद्या आमदाराकडे जाताना एखाद्या नंदी सोबत न्यावा लागतो, त्या नंदीनं तिथं नैवेद्य चढवावा लागतो, मग ती प्रार्थना तिथं मांडावी लागते आणि मग तो देव आपल्याला पावतो. त्यात पण काम झालं तर झालं, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. ह्याच्या पुढे टीका नाही होत माझ्याकडे, ही टीका नाही, मी नाव कोणाचं घेतलं नाही. आता तुम्ही तुमच्या मनाला ओळखा, ही दिग्विजयची चूक आहे का कुणाची चूक आहे. पण बागलाचं एक सांगतो, ह्या सगळ्या नेत्यांमध्ये मला माफ करा, पण लोकनेते दिगंबररावजी बागल मामांचे, माजी आमदार श्यामलताई दिगंबरराव बागलांचे संस्कार आहेत, आदरणीय घुमरे सरांचे संस्कार आहेत आमच्यावर. एखादी माई माऊली जर बागलाच्या दारात आली तर आत पाऊल टाकताना एका मनाची सुद्धा, एका क्षणाची सुद्धा भीती तिला वाटत नाही की आतमध्ये पाऊल टाकू का नको.
एखादा गोर गरीब जर लेपाट उडून जर आला, पारधी समाजाचा माझा जर सोयरा जरी आला तिथं, तर त्याला मनात शंका येत नाही की मी दिग्विजयाला भेटून माझं काम सांगू का नको. सत्ता नव्हती तरी सुद्धा येत होते दारात, सेवा प्रामाणिकपणे करत होतो. शेवटी डिगामामाचा पोरगा आहे, आऊत हाणायचं काम तर मला करावंच लागणार आहे. पण ह्या खोंडांनी सुद्धा बिगर सालाचा आऊत कवर हाणायचं, ह्या खोंडानी कवर बिगर सालाचा आऊत हाणायचं, नुसतं दुखताय. लावा की नांगऱ्यात सरळ करताय का नाही बघायला, बघा तरी. आणि काय नाही जमलं खांदा बदला, नाही जमलं खांदा बदला, त्याला काय एवढं. एकदा म्हणून तर बघा ह्या खोंडाचा खांदा कसा आहे ते. आणि स्मरून सांगतो दिगंबरराव बागलांना, नाही परत एकदा ह्या करमाळा तालुक्याला दिगंबरराव बागलांचा अवतार दाखवला तर मिशी परत उगू देणार नाही बघा. मला करमाळा शहरामध्ये अरे ज्या छत्रपतीच्या नावावर आपण जगतोय त्या छत्रपतीचा साधा पुतळा उभा होईना आपल्या ज्यांनी, ह्या प्रश्नाकडे मला गांभीर्याने लक्ष द्यायचं आहे. माझा करमाळा शहर, करमाळा तालुका, करमाळा मतदारसंघ सलोख्यानं राहणारा शहर आहे, सलोख्यानं राहणारा मतदारसंघ आहे. पुतळा व्हावा याच्यासाठी पहिली सही ही आमच्या कुरेशीची होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा भवानी नाक्यावर, ही कुरेशी नावाची सही होती पहिली. हा सलोखा आहे माझ्या करमाळ्याचा. आणि अजून आपल्या लोकप्रतिनिधीला हा साधा प्रश्न सुटाना, अजून आपली त्यात एकी होईना. श्रेय राजपूत साहेब, कुंभार साहेब कुणाला का भेटेना, कोंबडा कुणाचा का आरडना, बांग होणं महत्वाचं. आपलं कोंबडा कुणाचा का बांग द्यायना, सकाळ होणं महत्वाचं. बंधूंनो, आता ती वेळ आली. हा सुशिक्षित पोरगा, हा तुमच्या डिगामामाचा पोरगा तुमचं नेतृत्व करायला तयार आहे का नाही? हा निदान वेळ देतोय, सुखादुःखात सामील होतोय. एखाद्या गावातून जाताना तेवढी तर नैतिकता पाळतोय. काच खाली असती माझी, इसीत बसायची आम्हाला सुद्धा सवय थोडीफार, पण काच खाली करतो. काय दोन चार लिटर डिझेल जास्त लागलं तर भुमरे सर आहेतच मला.
पण ज्या वेळेला ह्या मायबाप जनतेचा विसर ह्या दिग्विजयाला पडेल, ह्या दिग्विजयाला शून्य व्हायची वेळ लागणार नाही. कारण की जनता आहे तर नेता आहे, नेत्यामुळे जनता नाही. ही तुम्ही आहात म्हणून आम्ही. तुम्ही यंदा निवडताय, आमदार निवडताय, झालं उरकतो शेवटच. तुम्ही निवडताय, आमदार निवडताय, राजा निवडत नाही. राजा हा मतदार आहे, आमदार हा जनसेवक आहे. आणि जनसेवक तुमचा निवडून देण्यासाठी धनुष्यबाणावर पहिलंच बटन दाबून तुम्ही सर्वजण मला कामाची संधी देताल ही विनंती करतो.